काय आता जय नित्याचं ठरवलं पार ठरवलं की पारच करू सगळं कुटुंब पवार एकत्र पवार कुटुंब एकत्र दिसलं सगळ्या आनंदाचं वातावरण होत महाराष्ट्राला प्रश्न पडलं की काय आहे आता जय नित्याच ठरवलं पार ठरवलं की पारच करू दोन मनेश्वर रस्त्याचं काम कधी चालू होईल मनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल सूचना दिलेल्या आहेत सीओ बोललोय से म्हणून पी डी चे प्रमुख आहे त्यांच्याशी बोललोय डुडी कलेक्टरशी बोललोय त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये माझ्या बहिणीला पण येता का म्हणे आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता का म्हणे आता तो रस्ता झालाच पाहिजे त्या कामाला यंत्रणेला लावलेला आहे निधी कमी पडून दिला जाणार नाही मी त्यांना सांगितलं निधी जर डीपीसी मधनं पाहिजे असेल तर डीपीसी मधनं देतो पीएमआरडीए मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं आहे की पी एम आर डी ए आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्या ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन द्यायचं असेल त्या भाविकांना तिथल्या रहिवास्यांना आता त्रास होणार नाही अशा बद्दलची काळजी सरकारकडून आम्ही घेत